आज मी तुम्हाला सांगणार आहे की SIP बंद केल्याने दहा लाखाचं नुकसान कसे झाले. हो, हे बघा, SIP सुरू करणं तर सोपं आहे, पण ती थांबवणं ही खूप मोठी चूकही आहे. अ, माझ्याकडे एक ग्राहक आहेत की ज्यांची मागील चार वर्षांपासून खूप छान पैकी मोठ्या अमाऊंटची SIP चालू आहे. पण काय झालं, ऑगस्ट दोन हजार चोवीस पासनं जे मार्केटचा डाऊनफॉल सुरू झाला, तर मार्केट एक साधारण पंधरा ते अठरा टक्के खाली आलं. खूप वेळेस खूप दिवस साईडवेज राहिलं, म्हणजे फेब मार्च पर्यंत तर फेब्रुवारी मार्चमध्ये दोन हजार पंचवीसला मार्केट अगदी बावीस हजारच्या जवळही आले होते. पण आज चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आज वापस मार्केट परत लाईफ टाईम हाय झोनमध्ये आहे. नियर अबाउट सव्वीस हजारच्या आसपास निफ्टी ट्रेड करत आहे. आता या केसमध्ये त्या मार्केट त्या क्लायंटचं काय झालं, त्याने SIP ही थांबवून घेतली होती दोन हजार चोवीसला ऑक्टोबर नोव्हेंबरला, आणि तो खूप पॅनिक झालेला होता. पण आम्ही आज कॅल्क्युलेशन केलं तर त्याची SIP जर सुरुवात असती सुरू असती तर त्याचं चोवीस लाखाची इन्व्हेस्टमेंट आज तेहतीस ते चौतीस लाखांपर्यंत झालेली असते. म्हणजे त्यांनी दहा लाख रुपये हे गमावले. म्हणजे SIP बंद केल्याने होतंय काय, तुम्हाला युनिट्स मिळणं बंद होतं, मार्केट खाली येत आहे, स्वस्तात युनिट्स मिळत आहे, ॲव्हरेजिंग होत नाही, लॉंग टर्म वेल्थ ही फ्लॅट होते, कंपाऊंडिंगचा बॅकबोनही तुटतो. सो एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा मार्केट पंधरा वीस टक्के खाली येत खाली येते, मार्केट जेव्हा पडतं तेव्हा हा तुमच्यासाठी हा एक प्रकारचा सेल आहे, जो तुम्हाला पंधरा ते वीस टक्के तीस टक्के डिस्काउंट देऊन जातोय एन ए व्हीवर. म्हणून डाऊन मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला हायगाई करू नका, ॲग्रेसिव्ह अप्रोचने इन्व्हेस्ट करा. इथे मी तुम्हाला एक सायकोलॉजिकल ब्रेकडाऊन सांगतो. लक्षात घ्या, प्रॉब्लेम SIP मध्ये नाही आहे, प्रॉब्लेम आपल्यामध्ये आहे. आपण भावनांनी इन्व्हेस्टमेंट चालवतो. काय होतं की मार्केट पडलं की आपण पॅनिक होतो. पॅनिक झालं म्हणजे Portfolio आपल्याला रेड दिसला म्हणजे आपण डिसिजन घेतो की SIP थांबवण्याचा. SIP थांबली म्हणजे आपला लॉस होतो. एक गोष्ट लक्षात घ्या की इथे विनर तो नाही आहे की जो मोठी इन्व्हेस्टमेंट टाकतो, विनर तो आहे की जो consistent S I P maintain ठेवतो. तो SIP थांबवू नका. क्रॅश हा तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा बोनस आहे आणि तिथेच खरे फ्युचर करोडपती बनतात. जर तुम्हाला तुमचा SIP plan बनवून घ्यायचा असेल किंवा तुमचा पोर्टफोलिओचं अनालिसिस करून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मला डी एम करा आणि अशाच प्रो लेवलच्या गोष्टी शिकण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.